म्हणजे ब्लॉगिंगसाठी एक नंबर आहे. फेस जाम काटाला आले, अख्खा धुलेम भरून आले शर्तींशा. मित्रांनो सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही चालले पहिले मोबाईल बघायला, मग जायचं आपल्याला उसाटण्याला. सगळ्या घडामोडी दाखवतो तुम्हाला. तर आपला हर्षल भाऊ पण आलेला आहे. ये चला आता बाईला भरू आपण, सगळी तयार झाले. अरे याला नाही, याला न्यायचं आहे. चला आज टेम्पो ड्रायव्हर मलाच राहायला लागेल वाटतं. पण आपण बाईक घेऊन जायचं, आपल्या बाहेर पण काम आहे थोडंसं, म्हणून बघू. मला तर वाटत नाही मी टेम्पो घेऊन नाही जाणार. बघू शकता सगळी जणं जमली आहे. बाहेर बी हेल्मेट, कारण की उसात न्यायला जायचं आहे ना, एवढ्या लांब जायचं आहे बोलणं म्हणजे विषय खोल. हेल्मेट बिल्मेट फुल पॅकिंग के साथ. टेम्पो चालू झालेली आहे. हे आमचा बबन बाबा आहे छकडेवाला, त्याचा लक्की बैल पलतो वजलीच्या अड्ड्याला. टेम्पो मग लावलेला ना, बैला भरीत घेतल्या. आपण जाऊ पहिले आपलं काम करायला नाही याला पण त्यात पोरं कोण कोण आहेत आपल्याला अड्ड्यानं समजल. याच्या गावात मग बोलतो बोलतो करतो. चला मित्रांनो, जो माणूस येणार आहे तो मॉलमध्ये काम जरा टॉपच आहे, म्हणजे असा विषय जरा मोठा आहे ना, म्हणून जरा मॉलमध्ये सेटलमेंट चालू आहे. बघू शकता आता तर सध्या अख्खा खाली. आता आम्ही जातो वरती. त्याचीच लाईट लावलं लागेल पिवल्या, मस्त दिसतं ते. म्हणजे ब्लॉगिंगसाठी एक नंबर आहे. फेस टू फेस एकदम क्लिअर येतं. काय दिले काय माहीत. तर चला मित्रांनो, माणूस पण भेटलेला आपल्याला. कुठे गेला बघू शकता, यो गुलाबी कपड्यावाला. पंख्याची हवा घालायला आले थोडीशी. आपलं काम पण झालेलं सक्सेस. हा तर आपली डील फायनल झालेली आहे. बघू शकता मॉलमध्ये दिवाळी सजवलेलं आहे एकदम. कंदील राख्या हेच नाही ना एक कारून कंदील पोराव. मेट्रो मॉलमध्ये मोर आले, मोर मोठा मोर आहे गुलाबी कलरचा. हे बघा मोठा मोर आहे डायरेक्ट. हो हो, तुम क्या जानो हमारा शूट. गाईज आता चाललो आम्ही शर्तीना. हनुमान काकाच्या पोऱ्याचा फोन आले. हे सिरी आन्सर the call. अरे शीट कट केला. अड्ड्यान पोचलो आपण आता. काम करते, ओव्हर क्राऊड आहे. तुम्ही बघू शकता लालू व्हिडिओग्राफी. सर्जा एक हजार एक.
पाहू शकता खुटारीचा सोन्या, आंब्याचा सुंदर.
कोणची हिरवी ऍक्टिवा भेटले चार्जिंग वाली नाही, हिरवा हेल्मेट नाही बलवान का बलवान नक्की काल
आले का आले का नाही? तर मित्रांनो आंब्याचा सुंदर, खुटारीचा सोन्या, सर्जा एक हजार एक, बरीच बैलं आल्या. आता सध्या सगळं या चालू आहे, गर्दी जाम झाली म्हणून जरा आम्ही आराम करतो की पब्लिक लई आहे.
जमल्यावर जमल्यावर बघू.
बैल आहे ना इथं आहे. बघू शकता काकडवालचा पक्ष आणि एक श्यामा. चल चल पटकन चल. खुटारीचा सोन्या, कशिवलीचा बंट्या, बंट्या बंट्या नाव आहे त्याचा. बघू शकता एक्क्याण्णव एक्क्याण्णव पाखऱ्या. बघू शकता सुलतान जिंकलेला आहे, गुलालाचा बादशाह म्हणून या बैलाची ओळख, असं पिसेगावचं सुलतान. चला गाडी जमलेली आहे, तर चाललो. जाम शर्ती जमल्या, पटकन शर्ती होऊन दे बस. बघू शकता गर्दी पण लय आहे अड्ड्यामध्ये. चला गावातले बैला पण जाम आले ना, शर्ती पण जमल्या पटापट त्यांची. मागच्या बैल मारायला लागतो डायरेक्ट. बघू शकता गाव खालती गर्दी तर अजून काहीच नाही, थोड्या वेळानं फेट गर्दी होईल, उभं राहिला पण जागा नाही भेटणार. आलो रे आलो रे. ए टोपी टोपी कोणी नेले? पाठवू कुठे गेला?
देवल्या खालते नाही आला.
का फक्त उन्हा उकरल्या बस, बाकी काही नाही.
लगेच गटपास.
तर बघू शकता.
मी डायरेक्ट बाहेर आहो, मी खालते आहो.
हो दिसतं का? दिसतं दिसतं. बघू शकता गर्दी.
ते वडापावचा पैसे वडाला घे ना तू वडा.
ए वडा बघू शकता आता गाडी पडलेली आहे. काय आता बैल बांधतो ना निघतो घरच्या रस्त्याला.
मला पण घे.
हो चला मित्रांनो, आता DMART कल्टी मारले, शॉपिंग चालू आहे बाईची. काय तर बारीक पोरांना खाऊ घेत लावले बोनस. बघू शकता तगडा खायला घेतले याने. हे काय बघू शकता, कोणता तरी बास्केट होता, आणला उचलून तर गवशील तो तिथे जागवून येतो. किती आहे? पंचेचाळीस, नव्वद, नव्वद, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी न पंचेचाळीस,
साडेचारशे.
एकशे एकशे पस्तीस, साडेचारशे कसं काय पस्तीस म्हणजे तर गाईस किती हिसाब चुकलेला आहे आपला, गणित अख्खा आपला कच्चा आहे.
साफ करून आपण लागेल. दोनशे बावीस. चल काही नाही.
थंडा सेक्शनमध्ये आहोत आम्ही, थंडा सेक्शन बघू शकता. नाही नाही करता जामच शॉपिंग झाली, जाम कटाला आले, अख्खा धुलेम भरून आले शर्तींशा. मोहब्बत का शरबत गुलाब रोज का ही दारू
कुठली कॅडबरी
तुम्हाला कुठली पट्ट पोराव सांगा, घेऊन येत आहो, कमेंट करा, मग पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला डायरेक्ट घेऊन येत आहो, डिलिव्हरी करता डायरेक्ट.
तवा घरी जाऊ.
ही कटकट कॅडबरी भारी लागतं, बाकी नाही कुठली आपल्याला पट्ट. चला आठशे रुपयाचा चुना लागलेला आहे. आता मी जातो मस्त पाणीपुरी खायला. चला मित्रांनो, पाणीपुरी ना दहीपुरी ये कमी आहे काय,
सात ना.
बरोबर. अच्छा तर चला मित्रांनो, आम्ही खातो, तुम्ही पण या खायला. चला मित्रांनो, ब्लॉगला करतो समाप्त. ब्लॉग कसा आला मला माहीत नाही, तुम्हाला ब्लॉग पाटला तर लाईक करा.
तिकडं पण समाप्त करायला लागेल, इकडं पण नक्की चालेल.
तिकडे केलं तर ना आपल्याला थोडी माहीत होतं DMARTला भेटू. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा ना, व्हिडिओला लाईक करा. तर चला बाय बाय.